नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी गीतांजली तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला गोकर्ण फुलाविषयी माहिती सांगणार आहे. हे फूल खूपच श्रावणामध्ये आपोआप उगवणारं फूल आहे, पण हे कोणाकडे पण उगवत नसतं. जे नशीबवान आहेत त्यांच्याकडे उगवतं. याचे खूप फायदे आहेत. अचानक जर आर्थिक नुकसान होत असेल तर अचानक धनलाभ होईल. या फुलाचं काय काय तीन उपाय मी सांगणार आहे, तर ते सांग सांगते. त्यात तत्पूर्वी जे चॅनलवर नवीन आहेत ते सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं घंटी दाबल्यामुळे तुमच्या तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. जर काही चुकत असेल तर सांगत जावा. कमेंटमध्ये क श्री स्वामी समर्थाचा जयघोष करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरू नका. तर पहिला फायदा आहे, काहीतरी आर्थिक समस्या असेल तर अशा वेळेस आपल्याला हे खूप फायदा होत आहे. त्याच्यासाठी तीन वस्तू लागणार आहे. भरलेला कलश, तांब्याचा तांब्या असतो ना, त्याच्यामध्ये प्यायचं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये कच्चं दूध घालायचं आणि दुसरं तिसरं म्हणजे पाणी, कच्चं दूध आणि तीळ, काळे तीळ हे घ्यायचं आणि गोकर्णाचं फूल घ्यायचं. आणि ज्यांच्याकडे गोकर्णाचं फूल नसेल त्यांनी या महिन्यात लावलं तरीही खूप उत्तम असतं. त्याचा वेल आपल्या दारापुढं असलं ना खूप पवित्र असतं आणि त्याच्यामुळे घरामध्ये एक छान पॉझिटिव्हिटी वातावरण राहतं आणि एक समाधान वाटतं आणि एक शांतत्म शांततामय वातावरण घरात वाटतं. आणि त्या फूल पण विष्णूला, दुर्गादेवीला, महादेवाला चढवलं जातं किंवा देवीला, आपल्या महालक्ष्मीला. आणि मी म्हणत होते ते तीन ताम कलशामध्ये पाणी, कच्चं दूध आणि काळा तीळ घालून गोकर्णाचं फूल घेऊन आपल्याला महादेवाला जायचं. घराच्या आजूबाजूला जिथं आहे तिथं गोक महादेवाचं तिथे गेल्या गेल्या सुरुवातीला आपण ओम नम शिवाय हा मन ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप करत पिंडावर घालायचं ते तांब्यातलं पाणी आणि पूर्ण तांब्या रिकामी करायचं नाही आहे. आणि त्यानंतरनं फूल वाहिल्यानंतरनं तुम्हाला किती वेळा म्हणून वाटतं तेवढं वेळा तुम्ही नामस्मरण करा. खरं तर एकशे आठ वेळा म्हणायचं, एक माळ जप करायचं, पण तुम्हाला किती वेळा म्हणून वाटतं तेवढं म्हणा. आणि त्यानंतरनं मग ते झाल्यानंतरनं ना ते जर भस्म असं आपल्याला लावून घ्यायचं. लावून घेतल्यानंतर ना त्याला लावलेलं भस्माचा हात आपल्याला आपल्या कपाळाला लावायचं आणि मग ते जे पिंडावरचं पाणी जात असतं ते थोडंसं आपण प्राशन करायचं. आणि त्यानंतरनं ना जे फूल वाहिलेलं ते घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आलं आपण जिथं आपण आपले सोनं वगैरे दागिने ठेवतो, पैसा ठेवतो, त्या कपाटात आपण ठेवायचं. या सोमवारीही श्रावणाच्या चौथ्या सोमवारी उपाय केला तर खूप उत्तम. चला, आणखीन दुसरा उपाय आहे, आजारीसारखं घरात पडत असतील अशा व्यक्ती कितीही आजारी म्हणजे रोगी कितीही आजारी असू दे, महादेव त्यांचे पाप धुत धुतातच.
जर त्यांचे भोग संपले असतील तर महादेव त्यांचे पाप धुतातच. तर मी सांगते, याच्यासाठी पण एक कलश भरून पाणी न्यायचं आहे, फक्त कलश भरून पाणी आणि एक गोकर्णाचं फूल. मग पाणी वाहिल्यानंतर ना आपण गोकर्णाचं फूल नामस्मरण सोळा वेळा करायचं. आणि मग जर ही रोगी व्यक्ती आपल्याला खूप पांगुणातच पडलेली आहे, तिच्यासाठी आपण करायचं. ती जर येत असेल तर मंदिरात घेऊन येऊ शकतो आपण. आणि मग काय करायचं, आणि तिला ना काय म्हणायचं की ते थोडंसं महादेवाचं जे पाणी पडत असतं ते बॉटलमध्ये घेऊन यायचं, आपल्या बॉटलमध्ये घालून, आणि तिला ते पाजवायचं. जी आजारी व्यक्ती आहे तिला ग पाजवायचं. आणि ते महादेवाचं आपण गोकर्ण आणलेलं फूल ना घरात ईशान्य दिशेला लावायचं, किचनमध्ये ईशान्य दिशेला लावायचं. त्यामुळे घरातलं आजार पण लवकरात लवकर दूर होत जातं. आणि तिसरा उपाय काय आहे, तर ज्यांचं लग्न जमत नाही आहे तर अशा व्यक्तीवर ना गोकर्णाचं, महादेवाच्या गोकर्णावरचं फूल घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, जाड मीठ किंवा बारीक मीठ, आणि तीनदा घड्याळाच्या लेवलने फिरवायचं सात वेळा. अशा पद्धतीने सात वेळा फिरवायचं. आणि मग त्यातून आपल्याला पॉझिटिव्हिटी किती मिळतं, म्हणजे तुम्ही को कोणत्या म्हणजे काय आपण कोणत्या ह्याच्याने आपली भक्ती भावना किती, भाव भक्ती श्रद्धा किती आहे त्याच्यावर तुमचं डिपेंड आहे. तर व्हिडिओ लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बाय.